पालघरची तारापूर MIDC पुन्हा एकदा धोक्याचा इशारा. सालवड आणि शिवाजीनगर परिसरात हायड्रोक्लोरिक आम्लाची HCLची गळती. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. घबराहट आणि कारखानदारांच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आरती ड्रग्ज लिमिटेडच्या T-150 प्लॉटमधील टाकीला भेग आणि त्यातून गळालेलं डायल्यूट HCl आणि हवेत पसरलेले दाट धुरकट वायू. नागरिकांना डोळ्यात आणि घशात जळजळ, तर कामगारही घाबरून पळाले. मागच्या महिन्यातील दुर्घटनेत कामगारांचा जीव गेला होता. आज पुन्हा तशीच गळती. मग प्रश्न असा, MIDC प्रशासन आणि कंपन्यांच्या सुरक्षिततेकडे डोळे झाक का? या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती असून या ठिकाणी कामगार असा आजूबाजूचा परिसर गजबजलेला असतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा किती मोठ्या प्रमाणात हा वायू पसरलाय. MPCB आणि पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल होत आहेत. तपास सुरू आहे. मात्र लोकांच्या मनातील भीती वाढत चालली आहे. तज्ज्ञ सांगतायत, HCl वायू म्हणजे सायलेंट किलर. डोळ्यांना लालसरपणा, श्वसन मार्गाला इजा, गंभीर स्थितीत श्वास रोखू शकणारा धोका होऊ शकतो. आता नागरिकांची स्पष्ट मागणी आहे, भोपाळ गॅस दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सरकारने कडक पावले उचलावी.